जन प्रतिसाद आवाज जनतेचा काय दुर्दैव शेतकऱ्याचं कृषी मंत्रीच रमी खेळताना मिटिंग करतय आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठित केली शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठित करत आहे आणि आमचे कृषी मंत्री आता ही आठवी नववी चूक असेल यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पित आहे म्हणून लग्नात खर्च होतं म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं आणि आमचा कृषी मंत्री जर अमित गा गुंग सन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल मी शाहूवाडीमध्ये आहे प्रचंड जनावराचा त्रास आहे प्रचंड नुकसान आहे आणि कर्ज बाजारीच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टी न करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना आता पहिले गरज आहे आईशु मदे पेशन तेला आ, है तो सलाईनवर लागला आहे आय सी आहे आहे आयसीयूमध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ तर जेतपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि चोवीस तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जनप्रतिसाद न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तसेच डब्ल्यू डब्ल्यू डॉट जनप्रतिसाद डॉट कॉम या वेबसाईटला देखील भेट द्या